राष्ट्रीय जनमंच पक्षाच्या तक्रारीची दखल. चाळीसगावात आरटीओने तीन एमटी डंपर जप्त केले. चाळीसगाव राष्ट्रीय जनमंच पक्षाने राष्ट्रीय जनमंच पार्टी केलेल्या तक्रारीची गंभीर दखल घेत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आरटीओ यांच्या पथकाने आज चाळीसगाव शहरात मोठी धडक कारवाई केली. परिवहन नियमांचे सर्रास उल्लंघन करणाऱ्या रिकाम्या अवस्थेत एमटी एमटी असलेल्या तीन अवजड डंपर मालवाहू वाहने जप्त करण्यात आले असून यामुळे अवैध वाहतूक करणाऱ्या घटकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. पक्षाच्या तक्रारीवरून मोहीम. चाळीसगाव परिसरात काही अवजड वाहने, डंपर शासनाचे नियम धाब्यावर बसवून अवैध वाहतूक करत असल्याची तक्रार राष्ट्रीय जनमंच पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आरटीओ कार्यालयाकडे केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार चाळीसगाव परिसरात तात्काळ तपासणी मोहीम राबवण्यात आली. कारवाईत उघड झालेले नियमभंग. या तपासणीदरम्यान तीन अवजड डंपर वाहतूक नियमांचे उल्लंघन करताना आढळून आले. विशेष म्हणजे ही तिन्ही वाहने मालवाहतूक नसतानाही एमटी नियमांचे उल्लंघन करत होती. त्यांचे नियमभंग खालीलप्रमाणे होते. नंबर प्लेटचा अभाव. या डंपरवर नंबर प्लेट, नोंदणी क्रमांक लावलेली नव्हती. यामुळे त्यांची ओळख पटवणे आणि वाहतुकीवर नियंत्रण ठेवणे प्रशासनासाठी शक्य नव्हते. कागदपत्रांची मुदत संपलेली. वाहनांचे फिटनेस प्रमाणपत्र, परमिट आणि इतर आवश्यक सरकारी कागदपत्रे कालबाह्य झाली होती. वैध कागदपत्रे नसताना ही वाहने रस्त्यावर धावत होती. गंभीर नियमांचे उल्लंघन झाल्यामुळे आरटीओच्या पथकाने हे तिन्ही डंपर त्वरित जप्त केले आहेत. अवैध वाहतुकीला लगाम. राष्ट्रीय जनमंच पक्षाच्या तक्रारीवरून तातडीने झालेल्या या कारवाईमुळे अवैध आणि बेकायदेशीरपणे वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना मोठा झटका बसला आहे. शासनाचा महसूल बुडवणाऱ्या आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून यापुढेही कठोर कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. जप्त केलेल्या वाहनांवर परिवहन कायद्यानुसार मोटर व्हेकल्स ॲक्ट योग्य दंड आकारला जाईल आणि नियमानुसार पुढील कार्यवाही करण्यात येईल, असे आरटीओ कार्यालयाकडून स्पष्ट करण्यात आले आहे.